शेतकरी कर्जमाफीवरती मोठं आंदोलन, जन आंदोलन शेतकरी बांधवांना सोबत घेऊन अखिल भारतीय बळीराजा संघटना आंदोलन सुरू करणार आहे. पुढील 4 दिवसामध्ये 8 तारखेला कलेक्टर ऑफिस आणि विभागीय आयुक्त कार्यालयावरती मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांना सोबत घेऊन तीव्र स्वरूपाची आंदोलन करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर जर या सरकारने या 8 दिवसामध्ये किंवा या 15 दिवसामध्ये कर्जमाफीचा जर निर्णय घेतला नाही तर पुढच्या 15 दिवसामध्ये अखिल भारतीय बळीराजा संघटनेतर्फे उपोषण, आमरण उपोषण आम्ही करणार आहोत.
काय काय मागणी असणार तुमची?
या ना ताई, या ना. इलेक्शनच्या अगोदर जे जाहीरनामे काढले, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा करणार, लाईट बिल माफ करणार, आमच्या दुधाला भाववाढ देणार, अशी आश्वासनं, अशा आश्वासनाचा GR या सरकारने काढला होता. परंतु 8 दिवसापूर्वी आम्ही मागच्या एक 15 दिवसापूर्वी मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही लवकरात लवकर हा निर्णय घेऊ. परंतु त्याच्यानंतर 28 तारखेला अजितदादा पवार यांनी असं स्टेटमेंट दिलं की पुढचे 3 वर्ष आम्ही कर्जमाफी करू शकत नाही. का? जाहीरनामा काढणारे तुम्ही, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणणारे तुम्ही, खोटी आश्वासनं देणारे तुम्ही आणि आता सांगताय की आम्ही कर्जमाफी देऊ शकत नाही. मग तुम्ही सर शेतकऱ्यांना देत नाही तर तुम्ही देणार कुणाला? या देशातले व्यावसायिक लोक ज्यांच्यावर हजारो कोटी, मला तर वाटतं 12 लाख हजार कोटी काहीतरी कर्ज आहे त्या लोकांवर, असे लोक तुम्ही देशाबाहेर जाऊ देता आणि जो माझा गरीब मायबाप शेतकरी राबतोय त्याला खोटी आश्वासनं देऊन हे सरकार सत्तेत स्थापन करतं आणि सत्ता स्थापन केल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू नाही म्हणतं, करू शकत नाही म्हणतात.
आता आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटना हे शांत बसणार नाही. या 8 दिवस चार आठ चार मागच्या पुढच्या 8 तारखेला आम्ही तीव्र स्वरूपाची निदर्शनं करणार आहोत आणि त्यानंतर जर 8 दिवसात 15 दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही मुंबईला आझाद मैदान इथं आमरण उपोषण करणार आहोत.
स्वतःला शेतकरी म्हणवणारे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे 12 तारखेला शहरात येण्याची शक्यता आहे. यांच्याशी आपण काही चर्चा करणार का किंवा त्यांच्यासमोर काही आंदोलन होण्याची शक्यता आहे?
आम्ही व्यवस्थित त्यांची भेट मागणार, प्रशासनाला आम्ही तसा अर्ज करणार. आमची भेट झाली तर आम्ही त्याच्यावर सगळी चर्चा करणार आणि जर या प्रशासनाने आम्हाला त्यांची भेट जर दिली नाही, त्यांचा वेळ जर आम्हाला मिळाला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे निदर्शनं करणार.
विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं कर्जमाफी करण्याचं, तर ते शेतकऱ्यांची काय फसवणूक केली असं वाटतं?
100% फसवणूक केली. तुम्ही जगामध्ये सर्वांना सर्व काही देता, तुम्ही खासदार लोकांचा पगारवाढ करता, त्यांना त्या भत्ता वाढवता आणि ज्या शेतकऱ्याला तुम्ही आश्वासनं देऊन सत्तेत सामील झाला त्या शेतकऱ्याची तुम्ही फसवणूक करताय. तुम्ही इलेक्शनच्या अगोदर त्यांना शब्द दिला की तुमचा अख्ख्या देश जगाने पाहिलं, माननीय मुख्यमंत्री साहेब 7-12 कोरा करणार, कोरा करणार, कोरा करणार या शब्दात बोललेले, त्यांचे भाषण व्हायरल झालेलं आहे आणि तुम्ही आज म्हणताय की आम्ही करू शकत नाही. अरे तुमचे जे जो मंत्री हा जाहीरनामा करतोय आणि विधानमंडळात तो सांगतोय की आम्ही कर्जमाफी नाही करू शकत, त्यांचा 72,000 कोटीचा घोटाळा कुठे गेला हो? त्यांची कर्जमाफी कोणी केली आम्हाला उत्तर द्या.
एकीकडे म्हणायचं बळीराजा हा जगाचा पोशिंदा, बळीराजाच्या शेताला <clears throat> शेतीमालाला भाव नाही, अवकाळीचा प्रॉब्लेम आहे, पीक विमा नाही आणि दुसरीकडे कर्जमाफी नाही आणि अजितदादा म्हणतात 30 मार्चच्या पहिले कर्ज भरा.
कुठल्याही शेतकऱ्याला कर्ज भरायचं असेल, त्याला कापूस विकायचा असेल, त्याला सोयाबीन विकायचं असेल तर त्याला विकायला सुद्धा 8 दिवस 10 दिवस लागतात आणि हे खोटे आश्वासनं देऊन 28 तारखेला निर्णय घेता आणि 31 तारखेच्या आत कर्ज भरा म्हणता. हे कर्ज भरा म्हणता नाही, हे शेतकऱ्याला मरणाला आत्महत्या करायला प्रोत्साहन देत आहे. कुठला शेतकरी ज्याच्या मागं मुलं आहे मुली आहे, त्यांना लग्नाचा कार्यक्रम करायचा आहे, त्यांना लग्न करायचे, ते वर्ष वर्ष 4-4 वर्ष त्याची तयारी करताय आणि हे 3 दिवसात त्यांना कर्ज भरायला सांगताय. हे सरकार शेतकरी विरोधी आहे, शेतकऱ्याचा दुश्मन आहे.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची विविध संघटना आहे, पण आज जे तुम्ही आंदोलन लावले ते कुठपर्यंत नेणार आहे तुम्ही सर?
आम्ही हे आंदोलन शेवटपर्यंत नेणार, जोपर्यंत माझ्या मायबाप शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटना शांत बसणार नाही. शेवटच्या क्षणापर्यंत यांनी जर शेवटी आम्हाला कर्जमाफी केलीच नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार आणि आमरण उपोषण करून जर हे सरकार हलत नसेल तर शेवटी मी स्वतः सर्वात अगोदर आत्मदहन करणार.
साहेब, 8 दिवसापासून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळीने संपूर्ण शेतकऱ्यांचे उभे पिकं उद्ध्वस्त झालेले आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे.
महाराष्ट्रामध्ये
आता याचे पंचनामे कधी होणार आणि याची भरपाई कधी भेटणार असं वाटतंय का? याबाबत सरकार पॉझिटिव्ह आहे, काहीतरी मदत मिळेल काय वाटतं?
काही पंचनामे झाले का आतापर्यंत?
पंचनामे झालेले नाही, अजून काही पंचनामे झालेले नाही.
काहीच नाही झालं.
कालच परत एवढं वादळी झालं, पंचनामे वगैरे कुठले झालेले नाही. आमचं प्रथम प्राधान्य कर्जमाफी राहील आणि त्यानंतर प्रत्येक जिल्हावाईज आम्ही प्रत्येक कलेक्टरला तिथल्या यांना आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही तिथं निवेदन देणार आणि पंचनाम्याचा सुद्धा आम्ही तिथं फॉलोअप घेणार.
पण पावसाळ्यात जे हे झाले होते, ज्यांचं नुकसान झालं अतिवृष्टीमुळं, अजून त्यांनाच भरपाई मिळाली नाही.
नाही मिळाली ना, त्यांना विमा दिलता, 1 रुपयात विमा देणार हे सुद्धा आश्वासन सरकारने दिलं होतं, हे सुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं नाहीये.
नुकसान भरपाई.
महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहे, शेतकरी संघटना, तर तुमच्या आंदोलनामध्ये या शेतकरी बाकीच्या शेतकरी संघटनेना सहभागी करून घेणार का तुम्ही?
शेतकरी बांधवांना आम्ही सामील करून घेणार, कारण या अगोदर बऱ्याच लोकांनी शेतकऱ्याच्या नावावर संघटना काढून आपले खिशे भरून सत्तेत सामील झाले. आता हा लढा कुणी नेत्याचा नाहीये, कुण्या राजकारणीचा नाहीये आणि आम्हाला कुठलं पदही नको. आम्हाला फक्त आम्ही शेतकरी बांधवांना सोबत घेऊन 100% शेतकऱ्यांचाच लढा आम्ही लढणार आहोत.
देवेंद्र फडणवीस सोबत तुमच्या काही शिष्टमंडळ भेटणार आहे आंदोलन?
शिष्टमंडळ आम्हाला त्यांनी शब्द दिला होता, आम्ही 15 दिवसापूर्वी त्यांना भेटलो होतो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही याच्यावर लवकरच निर्णय घेणार आहोत आणि तुम्हाला आता अधिवेशन चालू होतं त्यावेळेस अधिवेशन त्यामुळे आता वेळ नाहीये, तुम्हाला मी एक वेळेस वेळ देईल त्यावेळेस तुमची चर्चा करू. पण त्याच्यानंतर यांचं असं निघालं की आता कर्जमाफीच नाही, त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करणं जमेल.
चालेल, ओके, धन्यवाद.